नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे एक ते दहामध्ये नक्की कोणकोणते नंदी गटपास झाले व सेमीसाठी पात्र झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, गट क्रमांक एक ते चारपर्यंत लाईव्ह बंद असल्यामुळं एक ते चार आपल्याला निकाल सांगता येणार नाही, पर परंतु मित्रांनो चार ते दहापर्यंतच निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये बादल आणि बाजी गटपास झाले. गट क्रमांक चारमध्ये स्पायडर आणि सैराट हे गटपास झाले. गट क्रमांक पाचमध्ये शिवा आणि पिस्टन हे गटपास झाले. मित्रांनो, गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक सातचा निकाल हा पेंडिंग होता. तर मित्रांनो, गट क्रमांक आठमध्ये कैलासराव आणि रावण हे ग गटपास झाले आहे. मित्रांनो, गट क्रमांक नऊमध्ये आदत अर्जुन हा गटपास झाला आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक दहामध्ये सुंदर आणि तळेगावकरांचा सुभेदार हा सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या मैदानाचे सर्व update आपण या चॅनलवर देणार आहोत. धन्यवाद.